सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जामनेर शहरातील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. कार्यालयातील कामकाजावर जामनेर आणि आजूबाजूच्या खेड्यांमधील नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. अनेक जणांची कामे सहा सहा महिने उलटल्यानंतर देखील प्रलंबित असल्यामुळे शेतकरी आक्रोशित झाले आहेत. जामनेर तालुक्यातील कोदोली येथील शेतकरी अशोक पंढरीनाथ पाटील यांची जानेवारीमध्ये शेताची मोजणी झाल्यानंतर अद्यापही त्यांना नकाशाची क प्रत देण्यात आली नाहीये. पंधरा हजार रुपये भरून तातडीने मोजणी केल्यानंतर देण्यात येणारे कागदपत्र तीन महिने उलटून देखील गेले, मात्र हे कागदपत्र दिले नसल्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. जामनेर येथील भूमी अभिलेख कार्यालयात कोणत्याही कर्मचारी शेतकऱ्यांना व्यवस्थित दाद देत नाही अशी अनेकांची तक्रार समोर येते. इतकंच नाही तर या संबंधीची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्यानंतर देखील जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यावर कोणतीही कारवाई केली नाही असं देखील पंढरीनाथ पाटील यांनी सांगितलंय. त्याबरोबरच उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामध्ये अधिकारी आणि कर्मचारी उडवाउडीचे उत्तरं देत असल्याचं देखील शेतकरी अशोक पाटील यांचं म्हणणं आहे.
प्रकरण होतं आणि काय नेमक्या समस्या येत आहे तुम्हाला?
सर, मी अशोक पंढरीनाथ पाटील. आम्ही कोदोली शिवारात गट नंबर एकशे अठ्ठावीस, त्याचे तीन हिस्से आहे, एकशे अठ्ठावीस एक, एकशे अठ्ठावीस दोन आणि एकशे अठ्ठावीस तीन, असं सात लोक मिळून आम्ही यांच्या कार्यालयामध्ये तेवीस एकला अर्ज केला शेतमोजणीसाठी, पोट हिस्सा मोजणीसाठी. त्या अगेन्स्ट यांनी आम्हाला पंधरा हजार रुपयेचं चलन दिलं आणि ते बँकेत भरायला सांगितलं. आम्ही त्याच दिवशी पंधरा हजार रुपयाचं चलन भरून बँकेमध्ये पैसे भरून आमचा अर्ज सादर केला. त्यानंतर यांनी आम्हाला सात चारला तुमची मोजणी होईल असं सांगितलं, ते पण रद्द केली. मग त्यांनी अठरा चारला मोजणी होईल असं आम्हाला पत्र दिलं. ठीक आहे, अठरा चारप्रमाणे आमची मोजणी झाली. मोजणी झाल्यानंतर ते एक नकाशाची क प्रत जी आहे ती क प्रत आम्हाला पंधरा दिवसाच्या आत द्यायला पाहिजे असा यांचा नियम आहे. आता बघा, तेवीस म्हणजे तेवीस एक म्हणजे जानेवारीपासून तर आजची तारीख आहे बावीस सात, म्हणजे जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी झाला आहे. आणि अति तातडीच्या आमचं प्रकरण आहे, अति तातडी ही दोन महिन्यात पूर्ण होऊन नकाशाची प्रत पंधरा दिवसात, म्हणजे सदर प्रकरण फक्त अडीच महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्या अगेन सहा महिने उलटून गेले आहे. या ऑफिसला मी वीस सहा आला, असे दोन वेळा पत्र दिलेत. इवन दो मी कलेक्टर ऑफिसला सुद्धा पत्र दिलं आणि यांचे भूमी अधीक्षक जळगाव यांना सुद्धा पत्र दिलेत. आजपर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नाही. परत मी आज या ऑफिसला भेट दिलीत, यांचे साहेब हजर नाही, उत्तरं द्यायला कोणी तयार नाही आहे. सांगा आम्ही काय करायचं आता?
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडनं नेमकं काय सांगण्यात येतं तुम्हाला आणि काय त्यांच्याकडनं त्रास होतोय?
नाही, त्रास म्हणजे बघा, नंतर या नंतर या, अजून तयार नकाशे तयार व्हायचे आहेत, आमच्याकडे कर्मचारी नाही आहेत. ही असली उडवाउडवीची उत्तरं प्रत्येक वेळी दिली जातात आणि चक्कर मा- कुठल्याही प्रकारचं हे लोक लेखी देत नाहीत. नकाशावरती कुठलीही मापं नसतात. अहो ते वन इन टेन थाउजंड हे त्याचं प्रमाण आहे. ही प्रमाण कोणत्या शेतकऱ्याला समजतं मला सांगा तुम्ही. काय शेतकरी एकाही चांगल्या माणसाला हे प्रमाण समजत नाही. मोजणी म्हणजे काय, मग त्याच्यावर लांब्या रुंद्या द्यायला पाहिजे. हे ठीक आहे, आमचा नियम नाही आहे. मग नियम काय तुमचे हे तरी जनतेला एकदा सांगा तुम्ही. एवढे पंधरा हजार रुपये तुम्ही घेताय, रोवरने फक्त एका तासात मोजणी पूर्ण होते, एका तासाचे पंधरा हजार. ठीक आहे, शेतकरी बिचारे भोबळे बाबळे, त्यांना याचं नॉलेज नाही आहे, अज्ञानात आहे शेतकरी हे त्यांना. आणि हेच लोकं सांगतात साधी मोजणी करू नका, अति तातडीची मोजणी करा. मग अति तातडीला साधीला जर सहाशे रुपये लागत असले, अति तातडीला अठराशे रुपये लागतात. मग यांचं काय होतं, रिव्हेन्यू जमा करतात, कामं करायची बोमाबोम. काय करणार आहे आता हे बा, एवढ्या सगळ्या तक्रारी करूनही काही उपयोग झाला नाही. मग करणार काय, शेवटी आम्हाला इकडे तिकडे कुठेतरी धाव घ्यावं लागते.
आता नेमकी तुमची मागणी काय राहील? कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होईल असं आपलं?
नाही, कर्मचाऱ्यांवर कार्यवाही यांचे अधिकारी कुठं कार्यवाही करतात हो, काही करत नाही ना. माझा अर्ज पडले ना पेंडिंग त्यांच्याकडे आता.
कामं सुरळीत.
अधिकारी सापडत. हा, अधिकाऱ्यांकडे अधिकारी कधी सापडत नाही. यांचे साहेब मला आतापर्यंत सहा महिन्यात एकदा भेटले. तिथं मिटिंग आहे, इलेक्शन आहे, अशी काहीतरी कारणं सांगतात. नाहीतर मग साईटवर गेले, कोणी भेटत नाही कार्यालयामध्ये. बरं ठीक आहे, अहो सिनियर सिटीजन काय इथं कोणालाच मान पण नाही ऑफिसमध्ये. अरे सिनियर सिटीजन आले, उन्हाळ्यात आम्ही भेट द्यायचो, प्यायला पाणी नसतं इथं, बोलायला कोणी तयार नाही आहेत. अरे गरीब शेतकऱ्यांना सगळी दुनिया वेठीत धरते.
Jagar Jansthanसाठी फराज अहमद, जामनेर.